जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन घटकाचे cutoff बघणार आहोत. एक पोलीस शिपाई या पदासाठी बघणार आहोत आणि दुसरा SRPFसाठी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या दोन्हीही PDF cut ऑफच्या तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पहा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस भरती 2022-23 लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय मैदानी चाचणी मध्ये आवश्यक किमान गुण मर्यादा cutoff. ठीक आहे, तर पहा, यामध्ये cutoff किती गेलेला बघू शकता. सर्वच कास्टचा जवळपास सारखा किंवा कमी गेला म्हणू शकतो आपण. त्याचे कारण म्हणजे की एक फॉर्म. ठीक आहे, तर पहा, अजसाठी सर्वसाधारण 26, महिलांसाठी 32 गेलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, भजबसाठी 28, महिलांचा 26. त्यानंतर भज क 38, सर्वसाधारण महिलांचा 30, खेळाडू 26, प्रकल्पग्रस्त 32, माजी सैनिक 27, गृहरक्षक दल 36. त्यानंतर विमा प्र 26 सर्वसाधारण, इमावो 32 सर्वसाधारण, महिलांचा 25, खेळाडू 28, प्रकल्पग्रस्त 28, भूकंपग्रस्त 28, माजी सैनिक 25, पोलीस पाल्य 25 आणि गृहरक्षक दल 26 गेलेला आहे. त्यानंतर बघा, SCBC 25 सर्वसाधारण, महिलांचा बी 25, खेळाडू 39, प्रकल्पग्रस्त 30, माजी सैनिक 37, त्यानंतर 34. आता बघा, जे समांतर आरक्षणमध्ये आहे तुम्हाला जास्त दिसत असेल त्याचं कारण म्हणजे की इथे एक एकच विद्यार्थी आलेला आहे, म्हणून हा cutoff तुम्हाला जास्त दिसतो. एक एक किंवा दोन दोनच विद्यार्थी आले आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारे मार्क आहे, म्हणून त्यांचेच मार्क अवेलेबल विद्यार्थी नसल्यामुळे त्यांची जे शेवटचा मार्क असतो तेच पकडला जातो. त्यानंतर बघा, पुढचा जो घटक आहे तो आहे EWS. EWS 26 mark सर्वसाधारण महिलांचा गेलेला 25 मार्कवर. त्यानंतर प्रकल्पग्रस्त गेलेला 28 आणि माजी सैनिक गेला 36 मार्क. अराखीव म्हणजे ओपनला जागा नव्हत्या. त्यानंतर पुढील घटक बघूया. त्यानंतर SRPF बघा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13 वडसा देसाईगंज गडचिरोली जिल्ह्यासाठी आहे. आता बघा, काही विद्यार्थी आपण या इथे फॉर्म भरला नाही म्हणून इथे बघणार नाही, पण हे बघितल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक कॉन्फिडन्स मिळेल की नेमका आपला cutoff किती जाऊ शकतो. तुम्ही जरी या घटकात फॉर्म भरला नसेल तरी चेक करत चला की नेमकं cutoff यावर्षी किती जातो आहे. त्यामुळे तुम्हाला काय होईल की पेपरची तयारी नेमकी करायची की नाही करायची त्यामुळे तुम्हाला दिसून पडेल. पण यावर्षी सर्वच ठिकाणी cutoff कमी जातो आहे, त्याच्यामुळे चिंतेची वगैरे काही टेन्शन घेण्याची काही गोष्ट राहिलेली नाही आहे. पण काही कास्ट आहेत जशा NT, D, NTC, NTB, त्यानंतर DTA या कास्ट थोड्या हाय जातो आहे, पण SCBC असो, EWS या कास्ट खूप कमी जात आहे. तर बघा, याचा cutoff बघूया. तर पहा, सर्वप्रथम अनाथसाठी बघूया. तर अनाथ लागलेला 77 मार्कवर. त्यानंतर EWS सर्वसाधारण 57 मार्कवर लागलेला आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त EWS 73 मार्कवर. त्यानंतर बघा, पुढचा जो घटक आहे, सॉरी, पुढचा जो कास्ट आहे ती आहे SCBC. SCBC सर्वसाधारण 54 गेलेला आहे आणि प्रकल्पग्रस्त 79. बघा, इथे प्रकल्पग्रस्त जास्त का गेले आहे? कारण की विद्यार्थीच अवेलेबल नाही आहे आणि जो अवेलेबल आहे त्याला जास्त मार्क आहे, म्हणून त्याचं पकडले जात असते शेवटचे अंक. त्यानंतर बघा, होमगार्ड 83. त्यानंतर पुढचा जो कास्ट आहे ती बघूया. पुढची जी कास्ट आहे ती आहे होमगार्ड OBC 54 mark. त्यानंतर प्रकल्पग्रस्त 56 मार्क. त्यानंतर बघा, सर्वसाधारण 89 मार्कवर cutoff गेलेला आहे OBCचा. पुढची जी कास्ट आहे ती बघूया. पुढची जी कास्ट आहे ती आहे SBC, 85 मार्कवर सर्वसाधारण गेलेला आहे. त्यानंतर पुढची जी कास्ट आहे ती आहे NTD, 87 मार्कवर सर्वसाधारण गेलेला आहे. त्यानंतरचा कास्ट आहे ती आहे NTC, 86 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर आहे NTB, 89 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर आहे VJA म्हणजेच DTA 90 mark. ही एकमात्र अशी कास्ट आहे की ही ॲव्हरेज लागते, म्हणजे खूप कमी पण नाही, खूप जास्त पण नाही लागत आहे. ST फक्त 76 मार्कवर, होमगार्ड प्रकल्पग्रस्त 78 आणि सर्वसाधारण 87 मार्कवर लागलेली आहे ST. त्यानंतरची कास्ट आहे SC. SCसाठी बघूया आपण. इथे STला जास्त जागा आहे वाटते यामध्ये. SC सर्वसाधारण फक्त 84 मार्कवर लागलेला आहे. होमगार्ड 85 मार्कवर लागलेला आहे आणि अवेलेबल एकच विद्यार्थी दिसतो आहे इथे. तर ओपनमध्ये जर असेल नाही तर त्याचे सिलेक्शन होऊ शकतं. OBC, sorry, ओपनमध्ये बघा, एक्स सर्व्हिसमॅन 50 मार्कवर, ओपनमध्ये भूकंपग्रस्त 55 मार्क, खेळाडू ओपनमध्ये 66 मार्क, प्रकल्पग्रस्त नंतर पोलीस पाल्य 67 मार्क, सॉरी, पोलीस पाल्य. त्यानंतर आहे सर्वसाधारण बघूया. सर्वसाधारण ओपनमध्ये किती गेलेलं आहे? तर सर्वसाधारण ओपनमध्ये गेलेला आहे 93 मार्क. ठीक आहे. इतका काय हाय cutoff जात नाही यावर्षी. त्याचं कारण म्हणजे एकमात्र कारण आहे की एक फॉर्म, सिंगल फॉर्ममुळे खूप मुलांचं नुकसान होण्यापासून वाचलेलं आहे. कारण की मागच्या वर्षी विद्यार्थ्यांनी 5-5, 6-6 फॉर्म भरले आणि जो विद्यार्थी 40 मार्क घेतो तो सर्वच ठिकाणी 40 मार्क घेतो. तो फक्त एका ठिकाणी पात्र होण्याच्या जागी तो 5 ठिकाणी पात्र होतो आणि एकाच ठिकाणी पेपर देतो. त्यामुळे ह्या वर्षीचे जे 4 ठिकाण होते ते कमी झाल्यामुळे विद्यार्थी ॲटोमॅटिकची संख्या कमी झाली आणि ॲटोमॅटिक cutoff हा कमी झाला आहे. म्हणून एकच फॉर्म असला तर फायदा हा होत असतो, त्याचं कारण हे आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.